आलो इथे गाड्या वगैरे लावल्या. तर बघूया चला ऑइल वगैरे चेंज करूया गाडीचं. त्या गाडीवाल्या काकाशी बोलणं झालंय, तर त्यांचं मटेरियल भरायचं त्यामुळे त्यांना वेळ लागेल. चला गाईला पोळी वगैरे दिली, आता निघूया. आणि पहिला टाइम असा आला की मला बाहेर जेवण करावं लागतं. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये. मित्रांनो आता टाइम होतोय सकाळचा आठ वाजून पंचेचाळीस मिनिटं, म्हणजे जवळजवळ नऊ वाजत आले. ते ट्रिप कोणती तीच माणसं जोडायची कंपनीमध्ये आणि मटेरियल पण घेऊन जायचं आपल्या कंपनीतून. निघालोय मी. सो व्लॉग कंटिन्यू करत राहा, आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो फायनली आजची ट्रिप इथून करून असं आहे मित्रांनो, एक नंबर लय भारी वाटतो. उन्हाचं मस्त ऊन पडलेलं आहे आणि मस्त ट्रिपा वगैरे येत आहे. आता जबरदस्त काम चालू आहे आपलं, त्याच्यामुळे जास्तीत जास्त ट्रिपा असतील, याच्यापेक्षा लवकर. तर बघू आज गॅरेजला पण जायचंय आणि गाडीचं ऑइल चेंज करायचं पप्पांनी सांगितलं. तर ही ट्रिप झाल्यानंतर जाऊन बघू ऑइल चेंज करायला, म्हणजे गॅरेजवाला आहे का नाही जागेवरती, असले तर करून घेऊ. आणि ऑइल कोणतं आहे ते पण बघायचे. तर बघू चला स्टार्टिंगला तर ही ट्रिप सोडून देऊ आपण, त्यानंतर जाऊ तिथं. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय आपल्या एक्सलो पॉईंटला. आणि गर्दी तर तुम्हाला माहिती आहे, गर्दी तर असतेच, कायम राहणार आहे. आपल्याला अवकाश चालायचं आहे. ट्रॅफिकचं मूळ कारण काय माहिती का, या ज्या मोठ्या गाड्या आहे ना, आयसर वगैरे, ट्रक वगैरे, कंटेनर, या जास्तीत जास्त या ट्रॅफिकला कारण आहे. आता इथून राईटला टर्न मारतोय आपल्याला, बट समोरून भरपूर गर्दी येते. बघू आता हा ट्रक पण राईटला टर्न मारतोय, त्याच्या मागे जावं लागेल. ट्रक मागेच आपली गाडी काढून घेतली, कारण समोरून ट्रॅफिक बघा किती. मित्रांनो फायनली पोहोचलोय कंपनीत. चला आता इथून लोडिंग करूया पटकन आणि निघूया. तर मित्रांनो फायनली लोडिंग करून निघालोय आणि साहेब येते सोबत. सो बघा ते ऍक्टिव्हवर चालले, पुढे गेले आमच्या आता टू व्हीलरच्या पुढे. थोडं मटेरियल दुसरीकडे टाकायचे ना, त्याच्यामुळे ते येत आहे. छोटासा प्रॉब्लेम झालाय, गाडा आणायचा राहून गेला, जे मटेरियल सारखं व्हायचं तर गाडाच आणला नाही. तर आता रिटर्न चाललोय आम्ही, साहेब पुढे. तर चला आता रिटर्न जाऊया, गाडा घेऊन परत जाऊया कंपनीमध्ये. असा प्रॉब्लेम होता रस्त्यामध्ये. रस्ता ऑलमोस्ट तयार होत आलेला आता आपला, तर प्रोसेस चालू आहे आता रस्त्याची. माग बघा काम ओके झालेलं आहे. तर बघूया आता किती वेळ लागतो यांना तयार व्हायला, कारण रस्ता भरपूरच खराब होता ना, त्यांनी बरोबर केले आता लेवल केली, बाकी डांबर वगैरे तिथे टाकतीलच, त्यानुसार एकदम भारी होऊन जाईल आता. आता परत आम्ही रिटर्न चाललोय कंपनीमध्ये आणि तिथं गाडा वगैरे घ्यायचा आहे, तो गाडा वगैरे घेऊन परत यायचा आहे. तर ते इथं अर्धे रस्त्यावर आले तर आपल्याला आम्हाला जाण्यात आलं की गाडा वगैरे राहून गेलाय. साहेब म्हणे मेन तर गाड्याचंच काम आहे, बाकीचं मटेरियल तर काही नाही, किरकोळ आहे, पण गाडा मेन लागणार आहे. तर चला जाऊया आणि गाडा घेऊन पटकन आपल्या आपल्या त्या मित्रांनो फायनली कंपनीला लोडिंगसाठी तो गाडा टाकून घेऊ. बरं, चहा येऊन गेला, मग चला आता चहा पिऊन होतो डायरेक्ट. चहा घेतला का मग डायरेक्ट निघू. त्यांचा फोन यायच्या आधी फोन आले परत बडबड करतील. तर मित्रांनो फायनली कंपनी जवळ तर आता पोहोचत आलोय. बघूया आज किती माणसं वगैरे, मटेरियल वगैरे किती आहे. आता मटेरियल इकडूनच भरून आणले, त्यामुळे माणसं तर फक्त माणसंच असतील, मटेरियल नसेल. चला जाऊया पटकन लोड करूया यांना त्या कंपनीत सोडून देऊया पटकन त्यांच्या काम. तर मित्रांनो तिकडे त्या दुसऱ्या कंपनीत काम करत होते ना, तिकडे जायचा प्लॅन कॅन्सल झालाय, कारण तिकडे काम होत आलेले वाटतं. त्यांचा फोन आला होता, ते म्हणे आता इथंच मटेरियल खाली करायचं आहे. तर म्हटलं चला आता इथंच गाडी रिव्हर्स वगैरे लावून घेऊन तिकडून जे मटेरियल आणलंय ना ते आता इथे आपण अनलोड करून देऊ आणि इथून निघूया, डायरेक्ट जाऊया आपल्या गॅरेजला. आता फायनली माणसं आले, गाडी खाली करते, मग इथून निघूया, डायरेक्ट जाऊया गॅरेजला. ऑइल चेंज करायचं ना आपल्या गाडीचं. चला फायनली टाइम होतोय दहा वाजून पंधरा मिनिटं आणि जस्ट तिकडं साहेबाच्या घरी आलो होतो, थोडं मटेरियल वगैरे सोडायचं होतं, त्यांचं पर्सनल होतं, तर ट्रिपच होती ती. अरे बाई इथं आलोय मस्त बिल्डिंगमध्ये. तर आता इथून निघतो, मटेरियल वगैरे खाली केलं, तर आता इथून निघूया आणि गॅरेजवर जायचं ना आपल्याला. म्हणलं आता ट्रिप सोडून देऊ, त्यानंतर जाऊ. पप्पांचा पण फोन आला होता. तर चला आता इथून. मित्रांनो फायनली आलो इथं. हे बघा इथे गॅरेज आहे झाडांजवळ. हे बाई इथे गॅरेजमध्ये जायचं आपल्याला, ओळखीचं आहे. तर बघूया आता आहे का भाऊ. मित्रांनो फायनली टाइम होतोय दहा वाजून सव्वीस मिनिटं. तर थोडा प्रॉब्लेम झाला आता, परत हवा झाला आपला. भाऊ नाही आता जागेवरती इथं. भाऊ म्हणे दोन अडीच वाजता आहे, ऑइल चेंज करायचं ना आपल्या गाडीचं. तर गाडी इथं लावली आहे. तर चला बघूया आता, एक पण ट्रिप नाही, शक्यतो स्टॉपवर थांबून घेऊ. जाऊ, जर फोन आला तर जाऊ ट्रिपला. आणि दुपारी दोन वाजता ऑइल वगैरे चेंज करून घेऊ. तर आज आज किंवा उद्या चेंज करू, आजच करू शकतो आता हा टाईम तर आपल्याला. तर चला आता भाऊ तर नाही आहे, गेट बंद आहे. तर चला आता इथून निघू. तर फायनल चला दुसऱ्या गॅरेजला चालू आहे, कारण तो भाऊ आता वेळ लागेल ना मला, बाप्पा नाही तोपर्यंत टाईम नाही. तर आता इथे एक्सलो पॉईंटला आलोय, इकडे गॅरेज आहे, त्या गॅरेज जायचंय, थोडं पुढंच आहे, बघूया. ते पण ते आहे वाटत, पप्पांनी फोन केला होता, तिथं चेंज करून घेऊ. सर पहिले आहे का नाही ऑइल ते बघावं लागेल, त्यानंतर चेंज करा. आणि इथं दुसऱ्या गॅरेज आलो होतो, बट इथं पण तो जो भाऊ आहे ना, जो मेन आपल्या जितोचा जो फिटर आहे ना ऑइल चेंज करणार ना, तो आलेला नाही वाटतं. तर तो थोडा लेट येणार एक का दोन तासांनी. त्यामुळे बघूया आता ट्रिपसाठी फोन करतोय कोणाचा, फोन तर काय लागत नाही, तो असतं कोणाचा तर जाऊया. शक्यतो एकदा दोन वाजता जावं लागेल त्याच गॅरेज, या गॅरेज शक्यतो येणार नाही. ठीक आहे चला बघूया आता काय होतं. मित्रांनो फायनली टाइम होतोय अकरा वाजून आठ मिनिटं आणि जस्ट आज पहिल्यांदा बघा डबा घेऊन आलो मी. तर टाइम असा आला की नेमका घरी गेलो, फोन आला की सातपूरची ट्रिप आहे. तर आता निघालोय, चला लोड करूया आणि निघूया सातपूरसाठी. चला मित्रांनो टाइम होतोय अकरा वाजून सोळा मिनिटं, जस्ट सातपूरसाठी लोडिंग केली आणि निघालोय. सो चला जाऊया मस्त हळूहळू. बापरे एक्सलो पॉईंटला जायच्या आधी तिथं तर ट्रॅफिक लागून गेली डायरेक्ट, पण किती गर्दी डायरेक्ट. बरं झालं डबा वगैरे घेऊन आलो, मला माहित होतं टाइम होणार आहे. मधून निघून गेलो मी आणि ट्रॅफिक बाकीची लागली, पटकन निघलो. तिकडून जायचं होतं बट आता तिकडून जाता येणार नाही, ट्रॅफिक बघा ना किती, तुम्ही तिकडे इतकी लागेल ना, त्याच्यामुळे म्हटलं चला आता इकडूनच जावं लागेल. जाऊ चला आता हळूहळू इकडूनच. मित्रांनो फायनली टाइम होतोय अकरा वाजून बावन्न मिनिटं, म्हणजे जवळजवळ बारा वाजत आले. जस्ट आता इकडे कंप कंपनीत आले मटेरियल सोडण्यासाठी, बट तिथे एक गाडी लागली, त्याच्यामुळे थोडा टाइम लागेल. बघूया आता ती गाडी खाली झाल्यानंतर आपल्याला जावं लागेल. तर चला बघूया कधी खाली होती, त्यानंतर आपली गाडी लागेल, मटेरियल खाली करूया, मग इथून निघूया. चला त्या गाडीवाल्या काकाशी बोलणं झालंय, तर त्यांचं मटेरियल भरायचे, त्यामुळे त्यांना वेळ लागेल. त्यांना म्हटलं मी माझं थोडं मटेरियल ते खाली करून घेतो, मग तुम्ही लावून द्या. चला आता आपली गाडी लावूया, त्यांनी मागे घेतली, लावून देतो. मित्रांनो टाइम होतोय बारा वाजून सात मिनिटं. जस्ट इतक्या गाडी खाली गेली. आता बघूया, आता जेवण करायचंय, टाइम तर झालेला आहे. शक्यतो इथंच बसू सातपूरमध्ये कुठेतरी एखाद्या झाडाखाली, नाहीतर मग डायरेक्ट आपल्या स्टॉपवरती बघूया. चला जिथं जागा भेटेल तिथं. आता तर निघालो इथून. आता तिथं पण एक कंटेनर थांबला होता, ट्रॅफिक लागली होती, बट चला ती पण निघली, पटकन जाऊया. तर मित्रांनो आता टाइम होतोय बारा वाजून तीस मिनिटं. जस्ट आता टाइम भेटला मला, गाडी वगैरे खाली झाली, म्हटलं आता जेवण करून घेऊ. तर आज फर्स्ट टाइम सातपूरला जेवण करायला बसले आणि पहिला टाइम असा आला की मला बाहेर जेवण करावं लागतंय. कारण इतर तुम्ही बघता मला मी घरी जातो, जेवण वगैरे करतो. तर ठीक आहे चला आता आज वेळ आलीच आहे, तर आज करावं लागणार आहे, इथून पुढे करावं लागेल आपल्याला, शेवटी आपला स्वतःचा बिझनेस आहे तो. तर चला आता जेवण वगैरे करतो, त्यानंतर तुम्हाला भेटतो. आज मम्मीने दिले मस्त कारल्याची भाजी आणि पोळी, मस्त. मला माझी फेवरेट आहे कारल्याची भाजी, पण मम्मीला म्हणलं जास्त दे. तर चला आता जेवण वगैरे करूया, त्यानंतर तुम्हाला भेटतो मी. चला तर मित्रांनो माझ्यासाठी नवीन नाही आहे किंवा आता मी बाहेर जेवण करतोय, मला काहीतरी विशेष वाटतंय, काही वेगळं वाटतंय. तर याआधी मी जिथे कामाला होतो ना ज्या ठिकाणी दुसरीकडे, तर तिथे मला दोन तीन ते चार वाजायचे. कधी कधी डबा असायचा सोबत, कधी कधी नसायचा. तर मी तिथं जाऊन मग जेवण करायचो शॉपवरती. बट आज आपला स्वतःचा बिझनेस आहे, त्याच्यामुळे काय वाटत नाही, भारी वाटतंय एकदम उलट. चला आता जेवण वगैरे करतो. अजून कोणाचा फोन आलेला नाही. पहिले तर आपल्याला ऑइल वगैरे चेंज करायचे, त्यानंतर फोन आला लगेच ट्रिपला निघू. चला तर मित्रांनो आता टाइम होतोय बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं. जस्ट मी अजून सातपूरमध्येच आहे. आता इतक्यात जेवण वगैरे झालं. तर अजून तर कोणाची बुकिंग नाही, तर झाडाखाली गाडी थांबवली. तर बघूया बुकिंग वगैरे आली तरी तर तुम्ही, तर माहीत आपलं आपल्या इथं सावली थांबू. बट गाडीवर डिझेल पण टाकायचं, डिझेल पण संपत आलंय ना. तर मग एक काम करू, डिझेल टाकून घेऊ आणि आपल्या स्टॉपवरती जाऊ. चला कंटेनर पा किती मोठा आलाय आता, तेव्हा तो येतोय ना, दाखव जवळून पा किती. तर आता इथून निघालो होतो मी, बट इथं गाय दिसली मला. तर आता गायला पोळी पण आणली, ती पोळी देऊन देऊ. बघा तिकडे मागे गाय बसली बा, बा जरा पोळी देऊन देऊ. तर चला रस्ता क्रॉस करून तिकडे जायचंय, गाडी बी येते. चला गाईला पोळी वगैरे दिली, आता निघूया. चला इथं मंदिराजवळ गाडी लावली ती, जाऊया आता. चला मस्त पोळी वगैरे देऊन दिली गायला. छोटी गाय खात नव्हती, मोठ्या गायला दिली. मित्रांनो फायनली पंप आला, तो डिझेल टाकलंय. तर आता जाऊया आपल्या डायरेक्ट स्टॉपवर. तर मित्रांनो आता टाइम होते एक वाजून एकवीस मिनिटं, म्हणजे जवळजवळ दीड वाजत आले. तर इतक्यात आलो मी स्टॉपवर, मस्त बा सावली खाली गाडी लावली. गाडी पण गार होऊ द्या, मी पण थोडा चिल होतो, कारण ऊन जास्त पडले त्यामुळे ऊन जास्त लागतंय. तर बघूया आता अजून तर कोणाचा फोन आलेला नाही.
आला तरी इथून निघू आता, जवळच आहे आपल्याला सातपूर, आपण इतक्यात आलो, डिझेल वगैरे टाकून घेतलं मग आलो. तर मग वाईट बघू, वेट करूया, आला फोन तिथून लगेच निघूया. तर चला. तर मित्रांनो फायनली टाइम होते तीन वाजून सात मिनिटं आणि जस्ट आता इथे गॅरेजला आलो, इथे गाड्या वगैरे लावल्या. तर बघूया चला ऑइल वगैरे चेंज करूया गाडीचं. तो भाऊ आहे, त्याला फोन केला होता, तो नाही आहे म्हणे मग येतो. तर ठीक आहे चला ऑइल वगैरे चेंज करू मग इथून निघू. चला. तर मित्रांनो टाइम होते तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं आणि जवळजवळ चार वाजत आले. अजून पण गॅरेजमध्येच आहे, तिथं ऑइल वगैरे चेंज केलं, त्यानंतर फाउंडेशन वगैरे गेले, ते पण नवीन टाकतोय आता. आणि बाकी इथं क्लच वगैरे हार्ड आहे ना, मग तो पण एकदा करून घेतो, ब्रेक वगैरे सगळं चेक करून घेतो. आता आलोच आहे तर मग पूर्ण चेक करून एकदम ओके. चला आता निघूया इथून हे झाल्यानंतर. तर मित्रांनो फायनली टाइम होतो चार वाजून सात मिनिटं, जस्ट पूर्ण काम झालेलं आहे आपलं रेडी. सो आता मी निघतोय घरी, बट फोन वगैरे करून घेतोय कोणाची ट्रिप वगैरे असेल तर, जर नसेल तर मग डायरेक्ट घरी जाऊ आता. तर चला आता अजून ते गॅरेजमध्येच आहे, अजून काही गेलो नाही इथून. बघू आता पहिले फोन येतो का, त्यानंतर इथून निघू. चला. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय आता इतक्यात घरी. तर चला गेट वगैरे उघडे, हा गेट आता उघडेल नाही बरं का, काल उघडेल होता, आज मला तो उघडावा लागेल. चला. तर मित्रांनो टाईम होते चार वाजून सदतीस मिनिटं, जस्ट आलो मी घरी. एक ट्रिप आली होती पण पप्पा आले आता, मला आता तुम्ही जाऊन ये, मी थांबतो घरी, माझं थोडं काम पण आहे, एडिटिंग वगैरे करायची व्हिडिओची. तर चला आता जाऊया मस्त.
तर मित्रांनो फायनली आपली बोर्ड लावली मस्त पुढं. तर कशी वाटली आजची ट्रिप? आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका उद्या नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.